हॅलो मैत्रिणींनो, चला तर मग मी आज छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मी आज आलेली आहे तुकाई माता मंदिर. खूप उंच डोंगरावर आहे, 500 मीटर उंच आहे. वरती देवीचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. आणि हे पण पांडवकालीनच आहे. पांडवाच्या काळात तेव्हापासूनची ही मूर्ती इथं आहे. तेव्हा काय मंदिर वगैरे नव्हतं म्हणे, डोंगरावर मूर्ती तेवढीच होती थोडीशी. पण आता जीर्णोद्धार झालेला आहे, त्यामुळे खूप सुंदर असं भव्य मोठं मंदिर बांधलेलं आहे. खूप पांढरं शुभ्र आहे हे मंदिर. आणि खाली आतमध्ये लाल कलरची स्टाईल लावलेली आहे. आजूबाजूनी सगळा डोंगर आहे, परिसर डोंगरावरतीच येऊन बसलेली आहे ही देवी. आणि आपलं बाणेर पुणे शहर पूर्ण दिसतं इथून. खूप सुंदर नजारा आहे. आजूबाजूला पर्वतरांग आहेत, हिरवीगार झाडं आणि हा भव्य मंडप आहे. म्हणजे कार्यक्रम वगैरे देवीचं काय असेल ना तर तिथं करू शकतो असं मोठं. बघा, ही बाहेरची ग्रिल आहे, बाल्कनी, आणि तिथं खूप छान झाडं लावलेली आहेत कुंडीमध्ये, छान अशी वाटतायत. आणि पहा पलीकडे हिरवागार असा डोंगर आहे, पूर्ण झाडांनी गच्च भरलेला दाट आहे. आणि बाजूलाच मंदिर देवीचं. हे पहा आपलं पुणे शहर बाणेर. बघा किती सुंदर झाडं लावलेली आहेत. आणि ही बोरीचं झाड आहे समोर दिसते ते, खूप त्याला बोर लागलेली आहेत, हिरवगार झालेला आहे. हा श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे सगळी झाडं आपली हिरवीगार, नवीन बहार येतो झाडांना, त्यामुळे मस्त प्रसन्न वातावरण आहे. छान होता शुक्रवारचा दिवस. म्हटलं चला, वैभव लक्ष्मीचं पण आज हे आहे व्रत, त्यामुळे म्हणलं चला किती छान देवीचं दर्शन झालं आज, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत. आम्ही यूट्यूबवरच पाहिलं होतं हे पण मंदिर, तर म्हणलं चला नक्कीच भेट द्यायची इथे. तर आले, देवीनं बोलवलं आम्हाला दर्शनाला, आम्ही आलो. पहा खूप सुंदर आहे, उंच आहे वरती शिखर पण, खालून पायऱ्या पण भरपूर आहेत. यायला असा दम लागतो, अर्धा एक तास तरी लागतो वरती यायला, इतकं सुंदर आहे मंदिर. स्टॉप करत करत यायला लागतं. बघा हे आतमध्ये असं आहे, लाल कलरची खाली स्टाईल आहे आणि पूर्ण पांढरा पांढरा शुभ्र आहे. आता वाजलेले आहेत 2:45 आणि सुंदर अशी नक्षी काढलेली आहे वरती, डिझाईन पण. हा आहे नगारा, आरती करते वेळेस वाजवतात. इथं पुजारी बसतात. हे असे भव्य दोन खांब आहेत साईडला आणि त्याच्यावर पण खूप सुंदर अशी हे आहे तुकाई माता मंदिर. समोरून बाल्कनीतून पूर्ण व्ह्यू दिसतो, आपला पुणे शहर दिसतं त्यामध्ये. घंटी वाजवत आहे मी. खूप सुंदर मंदिर आहे, असं प्रसन्न वातावरण आहे इथलं, एकदम शांत, पक्ष्यांचा आवाज येतो, किलबिलाट, छान वातावरण आहे असं बघ. आणि फुलांची माळा लावलेली आहे ह्या स्तंभांना. पूर्ण लाल कलरचीच फरशी लावलेली आहे स्टाईल खाली आणि वरती पूर्ण पांढरा कलर.
हे पहा, दोन्ही साईडला दोन अशा देवी उभ्या आहेत आपल्या स्वागतासाठी. लाल कलरची त्यांना नऊवारी नेसवलेली आहे आणि पूर्ण मूर्ती अशी पांढरीच आहे. किती सुंदर नक्षी काम केलेलं आहे ते पहा. हातामध्ये असा गदा घेतलेला आहे, उभ्या आहेत त्या दोन्ही साईडला दोन. ही आहे दानपेटी. पहा, मध्ये आहे तुकाई मातेची मूर्ती, भगवान शंकर आणि माता पार्वती आहे. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक आणि